गड क्रमांक 1 चा निकाल. 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी रणवीर पाटील सरूड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली विसापूरकरांच्या गुरुची गाडी. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.
क्रमांक 2 चा निकाल. 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री नागनाथ हसन अंजली पवार श्रीशा कमाणे चितीकरांचा वॉन्टेड आणि कळंबीकरांचा शंभू या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
क्रमांक 3 चा निकाल. 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी रेणुका माता प्रसन्न रुद्रमाने कार्तिक माने धैवडी वडूज या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती उभ्या राहिलेल्या काशी ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली रुद्र माने कार्तिक माने धैवडी वडूजकरांचा घरचा साज पाला राजा आणि सावकार. सुंदर अशी गाडी पळवली काशीनं.
क्रमांक 4 चा निकाल. 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी जरंडेश्वर प्रसन्न पप्पू घाडगे विशाल घाडगे सातारा रोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. गाड्या क्रमांक 5 चा निकाल. 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न खेड नांदगिरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाड्या क्रमांक 6 चा निकाल. 6 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी बाळ सिद्धनाथ प्रसन्न वेताभाव प्रसन्न राजवीर सूरज गुराव कर्जत विरमाडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. रॉकीची गाडी सेमीला पात्र.
गाड्या क्रमांक 7 चा निकाल. 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी विघ्नार्था कंस्ट्रक्शन पैलवान संदीप लोखंडे ढवळ बंटी ड्रायव्हर ढवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाड्या क्रमांक 9 चा निकाल. 9 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी आयगावदेव प्रसन्न निहिआरा अनिकेत पाटील दिवा मुंबई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाड्या क्रमांक 10 चा निकाल. 10 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी कैलासवासी महाराष्ट्र केसरी काशी महाराज ग्रुप अक्षय पोळ आगाशिवनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली.
सोमा
उजवीला पाहिला बापूसाहेब भाडे वाघोली अख्तर पैलवान कडेपूर अधिक पैलवान कळंबी यांचा वादळ पाहिला आणि डावीला पाहिला काल ज्या बैल मालकाचा वाढदिवस संपन्न झाला आकाश शेठ राऊत आणि आकाश अक्षय पोळ आगाशिवनगर यांचा शंभू पाला.
9 सोडताय का? अय थांबा, एक गट खाली आहे अजून.
सुंदर गाडी पळली. प्रशांत गाडी सेमीला पात्र.